तर नमस्कार मित्रांनो, आपले स्वागत आहे आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, खूप दिवस झाले काही नवीन व्हिडिओ टाकला नाही, कारण की मित्रांनो सध्या माझे वार्षिक परीक्षा चालू आहेत. तरीही मी वेळात वेळ काढून आपल्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत विड्याचे पान म्हणजेच खाऊचे पान हे खाल्ल्याने आपल्या मानवी शरीरास काय फायदे होतात. मित्रांनो, विड्याच्या पानास नागवेलीचे पानही म्हटले जाते. या पानास भारतीय संस्कृतीत खूप महत्त्व आहे. तर चला तर मग मित्रांनो, आपण या विड्याच्या पानाची आज माहिती जाणून घेऊया. परंतु मित्रांनो, विड्याच्या पानाविषयी माहिती जाणून घेण्याआधी आपण या व्हिडिओला अजूनही लाईक केले नसेल तर झटपट लाईक करा. त्यासोबत आपल्या Sambhav Creation या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या इतर मित्रांना लवकरात लवकर शेअर करायला विसरू नका. विड्याच्या पानावर मध लावल्यास शरीरास अनेक प्रकारचे फायदे मिळतात, कारण या विड्याच्या पानांमध्ये अनेक प्रकारचे पौष्टिक घटक आढळतात. मित्रांनो, पान आणि मध या दोघांमध्येही पोषक तत्वे आहेत, त्यामुळे पानांवर मध लावून खाल्ल्यास अनेक फायदे मिळतात. मित्रांनो, विड्याच्या पानांमध्ये vitamin B one, B two, B three, vitamin C, magnesium, calcium, phosphorus, potassium, iron, zinc, tannin, glucose, antioxidants, अँटीबॅक antibacterial आणि अँटी इन्फ्लेमेटरी यांसारखे अनेक प्रकारचे गुण आढळतात. यामुळे आपल्याला विड्याच्या पानावर मध लावून खाल्ल्याने खूप सारे फायदे मिळतात. मित्रांनो, विड्याच्या पानांमध्ये अँटीऑक्सिडंट्स तसेच एन्झाईम असतात, त्यामुळे म पानांचा मंत्र चांगले होते. मध गॅस तसेच अपचन आणि ॲसिडिटी कमी करते. मित्रांनो, विड्याच्या पानांमध्ये अँटीबॅक्टेरियल आणि अँटीव्हायरल गुण असतात, त्यामुळे गळा खवखवणे, बंद नाक उघडण्यास मदत होते. मध गळ्यास आराम देते आणि आपली प्रतिकारशक्ती वाढवते. मित्रांनो, विड्याच्या पानांमध्ये अँटी मायक्रोबियल गुण आढळतात, ज्यामुळे तोंडातील बॅक्टेरिया कमी होण्यास मदत होते आणि मित्रांनो, मधामुळे आपल्या तोंडातील दुर्गंधी कमी होण्यास मदत होते. मित्रांनो, मध मेटाबॉलिझमला बूस्ट करतो. त्याबरोबरच विड्याची पाने शरीरातील टॉक्सिक पदार्थ बाहेर काढते, ज्यामुळे आपल्या शरीरातील वाढलेले वजन कमी होण्यास मदत होते.
मित्रांनो, विड्याच्या पानांमध्ये अँटीऑक्सिडंट्स असतात, त्यामुळे त्वचेला हानिकारक पदार्थ बाहेर काढले जातात आणि मध त्वचेवर मॉइश्चराइज करतो, त्यामुळे त्वचेस हेल्दी राहण्यास मदत होते, ज्यामुळे आपले केसही हेल्दी होतात. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेतले आहे की विड्याच्या पानावर मध लावून खाल्ल्याने आपल्या मानवी शरीरास कोणकोणते फायदे होतात. तर मित्रांनो, अशीच नवनवीन माहिती घेऊन भेटूया आपल्या पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या या व्हिडिओला लाईक करा, तसेच Sambhav Creation या चॅनलला झटपट सबस्क्राईब करून घ्या आणि हा व्हिडिओ आपल्या इतर मित्रांना शेअर करा. धन्यवाद.